हे बघू शकता, बाजरीचे धिरडे केले आहेत. खरंच खूप मस्त झालेले आहेत आणि खायला पण इतके टेस्टी लागतायत ना, तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी खूप सोपी आहे, घरच्याच साहित्यापासून बनवले आहेत. इथे बघा, मी 7-8 मिरच्या घेतल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, अद्रक आणि लसूण हे आपल्याला सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मिरच्या थोड्या जास्तच वापरायच्या, मस्त असं झणझणीत करायचे, खूप मस्त लागतात. आता हे सगळं आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया आणि 5 ते 10 मिनिटातच तयार होतात, जास्त वेळ पण लागत नाही. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या 4 ते 5च्या दरम्यान जे भूक लागते त्या टायमाला सुद्धा तुम्ही करू शकता. फटाफट होतात, नक्की ट्राय करा तुम्ही. याच्यात थोडंसं जिरं टाकलं आहे. आता हे सगळं आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. जास्तही बारीक करायचं नाहीये, थोडंसं आबडधोबडच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे छान लागतंय. जास्त बारीक नका करू. आता इथं बघा, 1 कप मी ज्वारीचं बाजरीचं पीठ घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे ठेचा आपण टाकून घेणार आहोत. बाजरीचं पीठ चाळूनच घ्या, म्हणजे लम्स नाही राहणार. आता हे सगळं आपल्याला टाकून घ्यायचं आहे, मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि हे थोडंसं मीठ पण टाकायचं आहे आणि सोबतच थोडी हळद पण टाकायची आहे. माझ्या रेसिपीज खरंच खूप सोप्या असतात, तुम्ही नक्की ट्राय करा आणि एकदम अशा झटपट होणाऱ्याच रेसिपी दाखवते, तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटते नक्की सांगा मला. आता याच्यात थोडीशी हळद टाकली आहे आणि थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही लाल चटणीसुद्धा टाकू शकता, पण लाल चटणी जेवढी टेस्टी लागत नाहीत, हिरव्या मिरचीचे खूप छान लागतात. हिरवी मिरचीच वापरा तुम्ही. आता हे बघू शकता, आपल्याला असं बॅटर पाहिजे आहे. हे आपल्याला मी इथं 1 वाटी बाजरीच्या पिठाला 1.5 ग्लास पाणी वापरलं आहे आणि छान मिक्स करून घेतला आहे. आता एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. कांदा पण छान आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. हे कांदा बारीक कट करून झालेला आहे. कांदा पण आपण याच्यात टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करूया. आता याच्यामध्ये थोडंसं आपण 1 चमचा हे टाकूया, तीळ टाकूया. तीळ टाकल्यामुळे अजून हेल्दी रेसिपी होते, एकदम हेल्दी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा तुम्ही. आता मी इथे थोडंसं छोटं पॅन घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. आता हे तेल आपल्याला सगळीकडून व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. आता छान आपलं तेल पण व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आपण हे आता हे पळीनं बॅटर टाकूया आणि थोडंसं पसरून घेऊया व्यवस्थित.
बघू शकता, खरंच खूप मस्त होतात. तुम्ही नक्की ट्राय करा आणि छान त्याला जाळी पण येते. याच्यात आपलं दही वगैरे काही टाकलं नाहीये. तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम असे असे क्रंची होतात, मस्त लागतात खायला. खरंच ट्राय करा. आता ही एक साईड भाजली आहे, आपण दुसरी साईड पण छान भाजून घेऊया. दिसायला पण खूप मस्त दिसतात आणि खायला तर खरंच खूप भारी लागतात. हे बघू शकता तुम्ही. आता हे दोन्ही साईड आपली छान भाजलेली आहे. तर आता हे आपण काढून घेऊया. हे बघू शकता, कलर पण खूप मस्त आलेला आहे. आता हे कशासोबतही खायची गरज नाही, असंच नुसतेच खूप मस्त लागतात. जर तुम्हाला आवडत असेल टोमॅटो केचप वगैरे तुम्ही खाऊ शकता त्याच्यासोबत, पण हे असंच नुसतेच खायला खरंच खूप मस्त लागतात. ते बघू शकता, हे तयार झालेले आहेत आपले बाजरीचे धिरडे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि Pratibha kitchenला फॉलो करा.